सुप्रसिद्ध नाटककार, कवी, लेखक प्राध्यापक अनिल सोनार यांचं वृद्धापकाळाने निधन. देवपुरातील अमरधाममध्ये झाला अंत्यविधी. धुळ्यातील अधिकारी मारहाण प्रकरणी भ्रष्टाचाराचे आरोप करीत हमाल कामगारांचा भव्य मोर्चा. देवपुरातील SNDT महिला महाविद्यालयात 2 जानेवारी रोजी मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन. आणि शिवसेना प्रमुखांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त हिंदुत्वाचा जागर, शिवसेना उबाठाच्या वतीनं भगवा सप्ताहाचं आयोजन. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद कार्यकारिणीचे माजी सदस्य तथा महाराष्ट्र साहित्य परिषद dhule जिल्हा शाखेचे माजी अध्यक्ष, सुप्रसिद्ध नाटककार, कवी, नाट्य कथालेखक प्राध्यापक अनिल पंढरीनाथ सोनार वय 79 यांचं 23 जानेवारी गुरुवारी भल्या पहाटे धुळ्यात वार्धक्यानं निधन झालं. dhule शहरातील नेहरूनगर परिसरात शब्दुली या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात एक मुलगा आहे. त्यांच्या पार्थिवावर dhule शहरातील देवपुरात एकविरा देवी स्मशानभूमीत दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील त्यांच्या चाहत्यांनी त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं. प्राध्यापक अनिल सोनार यांच्या निधनाने dhule जिल्ह्याचे साहित्य आणि नाट्यक्षेत्रात कधीही भरून न निघणारी हानी झाली असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. प्राध्यापक अनिल पंढरीनाथ सोनार यांचा जन्म 18 मार्च रोजी 1945ला dhule येथे झाला. त्यांचे वडील कैलासवासी पंढरीनाथ गंगाधर सोनार यांचं मूळ गाव धरणगाव, जिल्हा जळगाव हे होतं. ते नगरपालिकेच्या प्राथमिक शाळेचे शिक्षक होते. त्यांची आई कैलासवासी वत्सलाबाई या मूळच्या रावेर, जिल्हा जळगाव येथील होत्या. त्यांनी dhule महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळेत शिक्षिका म्हणून नोकरी केली. प्राध्यापक सोनार यांच्या पत्नी कैलासवासी कविता अनिल सोनार या सेवानिवृत्त ग्रंथपाल होत्या. प्राध्यापक सोनार यांचं प्राथमिक शिक्षण dhule नगरपालिकेच्या शाळा क्रमांक 1 आणि 2मध्ये तर माध्यमिक शिक्षण dhule येथील न्यू सिटी हायस्कूलमध्ये झालं. त्यांनी मराठी भाषा घेऊन dhule येथील श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या साहित्य वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेतलं. वाचन आणि संगीत ऐकणे हा त्यांचा छंद होता. सेवानिवृत्त प्राध्यापक असलेल्या अनिल सोनार यांनी अनेक ठिकाणी नोकरी केली. यात येवला येथील कला व वाणिज्य महाविद्यालय 1970 ते 1971, मालेगाव येथील महात्मा गांधी शिक्षण संस्थेचे महाविद्यालय 1971 ते 1972, कोपरगाव येथील के. जे. सोमय्या महाविद्यालय येथे 1972 ते 1988 आणि अखेर dhule येथील श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे महाविद्यालय येथे 1988 ते 2010 दरम्यान नोकरी केल्यानंतर त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. कला आणि साहित्य क्षेत्रातील योगदान त्यांचं मोठं होतं. नाटक, कादंबरी, कथा, कविता, लेख, एकांकिका, बालवाङ्मय, विडंबनकाव्य, नभोनाट्य, पटकथा इत्यादी लेखन प्रकार त्यांच्या अंगभूत गुणी होता. प्राध्यापक सोनार यांची जवळपास 80 पुस्तके प्रकाशित आहेत, तर 21 नाटके, 3 कादंबऱ्या, 6 काव्यसंग्रह, 38 एकांकिका, एक आस्वादक समीक्षापर लेखसंग्रह, एक विनोदी लेखसंग्रह, 5 बालकथा संग्रह, 2 एकांकिका संग्रह, एक हिंदी नाटक, 2 कथासंग्रह आहेत. सारे प्रवासी तिमिराचे, मालकीन मालकीन दार उघड, सत्तांतर, करून करून भागले, फक्त एकदाच, आली आली गेली गेली, ही नार रूपसुंदरी, प्रतिकार, मी नाही हो त्यातला, आता माझी सटकली ही व्यावसायिक रंगभूमीवरील त्यांची नाटके खूप गाजली. यामुळे त्यांची महाराष्ट्रात सर्वत्र ओळख झाली. मालकीन मालकीन दार उघड, पोरींचा बाप डोक्याला ताप, चंद्रदाह या नाटकांच्या व्हिडिओ कॅसेट किंवा सीडीज उपलब्ध झाल्या. जो भी कहूंगा सच कहूंगा, डूबते किनारे, गणपतवाणी व साधक ही हिंदी नाटकेही त्यांनी लिहिली. प्राध्यापक अनिल सोनार यांना अनेक पुरस्कार प्राप्त झाले. त्यात प्रामुख्याने राज्य शासनाचा कैलासवासी राम गणेश गडकरी नाट्यलेखन पुरस्कार, राज्य शासनाचा कैलासवासी श्रीपाद कृष्ण कोल्हटकर वाङ्मय लेखन पुरस्कार, मॅजेस्टिक प्रकाशन पुणे यांचा विनोदीसाठीचा कैलासवासी जयवंत दळवी स्मृती पुरस्कार, नाट्यपरिषद mumbai चा आचार्य अत्रे गुणगौरव पुरस्कार, नाट्यपरिषद mumbai चा नाट्याचार्य देवल पुरस्कार, mumbai मराठी ग्रंथसंग्रहालयाचा नटवर्य कैलासवासी मामा पेंडसे स्मृती नाट्यलेखन पुरस्कार, नाट्य कलोपासक मंडळ दादर यांचा सर्वोत्कृष्ट नाट्यलेखन पुरस्कार, दलित नाट्य परिषद नांदेडचा सर्वोत्कृष्ट दलित नाट्यलेखन पुरस्कार, नाट्यपरिषद पिंपरी चिंचवडचा सर्वोत्कृष्ट संगीत नाट्यलेखन पुरस्कार, समाज प्रबोधन प्रतिष्ठान नागपूर यांचा उत्कृष्ट वाङ्मय समीक्षा ग्रंथ पुरस्कार, अखिल भारतीय नाट्य परिषद mumbai चा सर्वोत्कृष्ट संगीत नाट्यलेखनाचा पुरस्कार, मी महाराष्ट्र वृत्तवाहिनीचा जीवन गौरव पुरस्कार, परिवर्तन व जैन इरिगेशन जळगाव यांचा ज्येष्ठ रंगकर्मी नाट्यगौरव पुरस्कार, कैलासवासी बना कुंभार गुरुजी स्मृती समिती धुळेचा साहित्य गौरव पुरस्कार व सारे प्रवासी तिमिराचे, गणपतवाणी, ती पाहताच बाला, डोंगराएवढा काळोख या नाटकांना राज्य शासनाच्या नाट्यस्पर्धेत उत्कृष्ट नाट्यलेखनाच्या पुरस्कारांचा समावेश आहे. याशिवाय ते महाराष्ट्र राज्य रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळ, सेन्सॉर बोर्ड 2006 ते 2013चे सदस्य होते.
नाट्य परिषद mumbai 1992 ते 2006चे कार्यकारिणी सदस्य, आकाशवाणी केंद्र जळगावचे 1997 ते 2006 सल्लागार सदस्य, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद dhule शाखा 1992 ते 2006चे आणि महाराष्ट्र साहित्य परिषद dhule जिल्हा शाखेचे 2012 ते 2016चे ते अध्यक्ष होते. प्राध्यापक अनिल सोनार यांना दैनिक पथयात्री, दैनिक लक्ष महाराष्ट्र, मी महाराष्ट्र न्यूज चॅनल आणि dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे भावपूर्ण आदरांजली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
तहसील कार्यालयात एका जमिनीच्या सुनावणी प्रकरणावरून झालेल्या वाद आणि मारहाण प्रकरणानंतर महसूल विभागाने 3 दिवस काम बंद ठेवून आंदोलन पुकारलं. मात्र महसूल विभागाच्या कारभारावर गंभीर आरोप करीत संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या CID चौकशीसह त्यांच्या मालमत्तांची चौकशी करण्याची मागणी करीत दिनांक 23 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर हमाल कामगारांसह नागरिकांनी भव्य असा मोर्चा काढला. सामाजिक कार्यकर्ते विक्की परदेशी यांच्यावर दाखल करण्यात आलेला गुन्हा खोटा असून उलट तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी राकेश धनगर या पीडित हमालाकडून 17 लाखांची मागणी केली. त्यांच्या जमिनीची फाईल गहाळ करून अन्याय केला, त्यामुळे जाब विचारणाऱ्यांवर खोटे आळ घेत गुन्हे दाखल करण्यात आले, असा दावा मोर्चेकऱ्यांनी केला. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश द्यावेत, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशी होईपर्यंत त्या अधिकाऱ्यांना निलंबित करावे, अन्यथा अन्नत्याग आंदोलन करू, असा इशाराही यावेळी देण्यात आला. शहरातील आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून या भव्य मोर्चाला सुरुवात झाली. आग्रा रोडने सरळ कराचीवाला खुंट महापालिका मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी मोर्चाच्या अग्रभागी माजी महापौर प्रतिभा चौधरी, हिरामण गवळी, प्रवीण अग्रवाल, रोहित चांदोडे, मायादेवी परदेशी, महादेव परदेशी, संजय गुजराती, भागवत चितळकर, अमोल सूर्यवंशी, अमोल मराठे, धीरज परदेशी, प्रभा परदेशी, ॲडव्होकेट सचिन जाधव, अमोल चौधरी, बज्जू साकला, मोहन टकले, रजनीश निंबाळकर, किरण कुलेवार, राकेश धनगर आदी सहभागी होते. महसूल विभागातील भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांविरुद्ध जोरदार घोषणाबाजी या मोर्चात करण्यात आली. तसेच एक निवेदन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना मोर्चेकऱ्यांच्या वतीनं देण्यात आलं. गहाळ झालेल्या नोंदी त्वरित मिळाव्या, आम्हाला मानसिक व शारीरिक त्रास देणाऱ्या पाईकराव व संबंधित कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करावी, भ्रष्ट कर्मचाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशी आयकर विभागामार्फत करावी, भ्रष्ट कर्मचाऱ्यांच्या व्यवहारांची चौकशी CID मार्फत करावी. हा प्रकार ठरवून आर्थिक हितसंबंध जोपासून झालेला आहे, तरी या प्रकरणाची चौकशी करून संबंधित कर्मचाऱ्यांवर फौजदारी कारवाई करावी, अरेरावी, भ्रष्ट व मुजोर कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आम्ही करीत आहोत, असं निवेदनात नमूद आहे. जर कारवाई करण्यात आली नाही तर आम्ही बेमुदत अन्नत्याग आंदोलनास सुरुवात करणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जनतेला वेठीस धरणाऱ्या व बेकायदेशीर संप करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर शासनाने व प्रशासनाने कठोर कारवाई करावी, अशी सुद्धा मागणी यावेळी करण्यात आली.
हे प्रकरण 13 एप्रिल शेवटची तारीख 13 एप्रिल रोजी शेवटची तारीख होती, ते प्रकरण दाबण्यात आलं होतं. त्याच्यानंतर आचारसंहिता लागली होती. आचारसंहितेनंतर मी वेळोवेळी त्याचा फॉलोअप घेत होतो मी. पण 19 तारखेनंतर 19 नोव्हेंबरला मी तिथं गेलो. त्यांच्यानंतर त्याचा फॉलोअप घेतलं मी, वकिलासोबत गेलो. त्या रजिस्टरमध्ये कुठल्याही प्रकारची केसची नोंद नव्हती. माझे वकील स्वतः होते ॲडव्होकेट दिनेश गायकवाड. सगळे रेकॉर्ड चेक केले, त्याच्यात 2015 पासून तर 2024 पर्यंत कुठल्याही गोष्टीची और कुठल्याही केसची आमच्या प्रकारची नोंद नव्हती. मग त्याच्यानंतर आम्हाला थोडा डाऊट आला. डाऊट आल्यानंतर मग त्यांनी आम्हाला 17 जानेवारीमध्ये मी परत गेलो त्यांच्याकडे. गेल्यानंतर त्यांनी मग परत त्यांनी परस्पर निकाल देऊन दिला. 8 तारखेला निकाल देऊन दिला आणि त्यांनी मला 7 तारखेला पैशाची मागणी केली होती, पण मी तेवढं बोलून देऊ नाही शकलो. मग मी व्याजाने करून 20,000 रुपये घेतले, ते त्यांच्या कर्मचाऱ्यांकडे द्यायला लावले त्यांनी. आणि व्याजाने घेऊन त्यांनी 17 लाखाची मागणी केली होती, पण माझ्याकडून झाली नाही, अपेक्षा त्यांची भंग झाली. त्याच्यामुळे त्यांनी परस्पर निकाल दिला. तो निकाल मला 19 तारखेला माहिती पडला. मग मी त्यांना त्यांचा ज्या विचारायला गेलो, सामाजिक कार्यकर्ते विकी बाबा यांना घेऊन गेलो तिथं. ज्या विचारायला गेल्यानंतर त्यांनी आम्हाला शिवीगाळ करण्यात आली. मग त्याच्यानंतर आम्ही प्रतिक्रिया दिली.
सदर व्यक्ती ज्यांनी मागणी केली.
आज धुळ्यातील समस्त त्रस्त नागरिक आणि ज्या पीडित कुटुंबावर अन्याय झाला होता आणि ज्या पीडित कुटुंबासाठी सामाजिक कार्यकर्ते विक्की बाबा परदेशी व अमलभाऊ सूर्यवंशी यांच्यासोबत सर्व कार्यकर्ते त्या कुटुंबासाठी धावून गेले होते. त्याच्यानंतर त्या कुटुंबावर जो अन्याय झाला होता त्या अन्यायाच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते विक्की बाबा परदेशी यांच्याकडनं राहवल्या गेला नाही. त्यांच्याकडून त्या कुटुंबाकडनं 17 लाखाची लाच मागितल्या गेली होती. ते लाचेचं पुनर्वसन त्या पीडित कुटुंबाकडनं झालं नाही. त्याच्यामुळेच हा 353चा खोटा गुन्हा विक्की बाबा परदेशी व सामाजिक कार्यकर्त्यांवर दाखल झाला. याच्या विरोधातच जे भ्रष्ट पाईकराव व कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांचं निलंबन व्हावं, त्यांच्या व्यवहारांची CID चौकशी व्हावी व ज्या ज्या व्यवहार यांच्या माध्यमातून झाले यांच्या प्रॉपर्टीची सुद्धा इन्कम टॅक्स व ईडीच्या माध्यमातून चौकशी व्हावी. यासाठीच आज सगळा जनसमुदाय त्या पीडित कुटुंबासाठी, त्या हमालासाठी उतरलेला आहे.
सामान्य कार्यकर्ते विक्की बाबा परदेशी यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. खोटे गुन्हे म्हणण्याचं कारण हेच, कारण की समोरच्याकडनंच वार झाल्यावर प्रतिवार झालेला आहे. कर्मचाऱ्यांवर कुठल्याही प्रकारची फौजदारी कारवाई झालेली नाही. आमची मागणी आहे की संबंधित कर्मचाऱ्यांवर फौजदारी कारवाई होऊन गुन्हे दाखल व्हावे, सर्वांची CID चौकशी व्हावी, त्यांच्या प्रॉपर्टीची इन्कम टॅक्सच्या माध्यमातून चौकशी व्हावी, ईडीच्या माध्यमातून चौकशी व्हावी. यासाठी आम्ही संबंधित विभागांकडे निवेदन सुपूर्द.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
SNDT कला व वाणिज्य महिला महाविद्यालय देवपूर आणि मराठी साहित्य मंडळाच्या संयुक्त विद्यमाने महिला महाविद्यालयामध्ये रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी 10व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात विविध मान्यवरांची उपस्थिती राहणार असून परिसंवाद, काव्य संमेलनासह पुरस्कार वितरण केलं जाणार असल्याची माहिती संमेलनाचे अध्यक्ष शशिकांत भदाने यांनी दिनांक 23 जानेवारी रोजी SNDT महिला महाविद्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. SNDT महिला महाविद्यालयात झालेल्या या पत्रकार परिषदेला शशिकांत भदाने यांच्यासह डॉक्टर विनोद उपरवट, स्मिता अजमेरा, सुनंदा निकम, मेघा कामेरकर, पापालाल पवार, संजय धनगवाळ, शैलेश सोनार आदी उपस्थित होते. संमेलनाबाबत माहिती देताना अध्यक्ष भदाने यांनी सांगितलं की या संमेलनाचं उद्घाटन माजी मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते होणार आहे. संमेलनाचं अध्यक्षस्थान नगाव येथील ज्येष्ठ लेखक आणि समाजसेवक शशिकांत भदाने हे भूषविणार असून सातारा कोरेगाव येथील ज्येष्ठ लेखक ॲडव्होकेट पुरुषोत्तम कृष्णाजी बारसावडे हे मावळते संमेलनाध्यक्ष या नात्याने संमेलनाध्यक्ष भदाने यांना सूत्र सोपविणार आहेत. संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून महाविद्यालयाच्या सर्वेसर्वा स्मिता अतुल अजमेरा या उपस्थित राहणार आहेत. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, मेधा विलास कामेरकर, उपाध्यक्ष वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ dhule, नाशिक येथील ज्येष्ठ कवयित्री ललिता गवांदे तसेच कराड येथील ज्येष्ठ कवी तथा माजी संमेलनाध्यक्ष सुरेश लोहार हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच शहराचे आमदार अनुप अग्रवाल, महिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DZ Chaudhari, Nashik येथील DSP सर्वधर्म प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष GK Gopal, advocate Amrita Ajmera, सचिव वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ dhule, तसेच पुणे येथील माजी संमेलनाध्यक्ष डॉक्टर विनायकराव जाधव आदी विशेष उपस्थिती म्हणून उपस्थित राहणार आहेत. संमेलनाच्या दुसऱ्या सत्रात मराठी साहित्य विश्वाचे बदलते स्वरूप या विषयावर परिसंवाद होणार असून सोलापूर येथील ज्येष्ठ लेखिका डॉक्टर राजनी दळवी या परिसंवादाचं अध्यक्षपद भूषविणार आहेत. तर नागपूर येथील डॉक्टर प्रवीण उपलेंचवार व धुळ्यातील डॉक्टर पापालाल पवार यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. त्यानंतर होणाऱ्या काव्यसंमेलनाचं अध्यक्षपद अलिबाग येथील ज्येष्ठ कवी राजेश थळकर हे भूषविणार असून धुळ्यातील ज्येष्ठ कवयित्री मंगला राजपूत व कोल्हापूर येथील सुनंदा बागडे या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहतील.
विशेष म्हणजे यंदाचा राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले जीवनगौरव पुरस्कार बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील हिरवड गावातील ज्येष्ठ साहित्यिक देविदास बांगर यांना प्रदान करण्यात येणार आहे. याबरोबरच विविध राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले साहित्यभूषण पुरस्कारांचंही यावेळी वितरण केलं जाणार आहे.
मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संमेलनासाठी आज आपले पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी अत्यंत पॉझिटिव्ह या ठिकाणी आले, म्हणून प्रथम आम्ही सर्व समितीच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. साहित्य संमेलन आयोजित करण्याचा उद्देश एवढाच आहे की जिल्ह्यामध्ये लेखन साहित्य असू द्या, कविताच्या माध्यमातून असू द्या, कविता संघ जे जे काही चांगले लेखक आणि कवी आहेत, साहित्यिक आहेत, यांना या सगळ्या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी लोकांपुढे मांडण्यासाठी एक प्रकारची पर्वणी जाईल. आणि 2 फेब्रुवारीला म्हणजे आपल्या dhule शहरामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे संमेलन होईल या अपेक्षेने आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आणि तुमची सगळ्यांचं सहकार्य आम्हाला निश्चितच लागेल अशी आम्ही या समितीच्या वतीने आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आणि या संमेलनासाठी उद्घाटक म्हणून आपले माजी मंत्री डॉक्टर अनिल पाटील हे उद्घाटक म्हणून असणार आहेत. या संमेलनाचे संमेलनाध्यक्षा वेस्ट भगिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा आदरणीय स्मिताताई अजमेरा असतील. त्यानंतर मावळचे संमेलन अध्यक्ष पुरुषोत्तम कृष्णाजी बारसावळे साताऱ्याचे ते पण उपस्थित राहणार आहेत. आपले dhule जिल्ह्याचे लोकप्रिय कलेक्टर जिल्हाधिकारी पापळकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अशा प्रकारे सर्व मान्यवर जे जे काही चांगल्या चांगल्या क्षेत्रातले आहेत ते सर्व या संमेलनाला उपस्थित राहून आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. तर याच्यामध्ये सर्वांपेक्षा आपला पत्रकार संघ जो आहे त्यांच्या माध्यमातून ही सर्व माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतात. त्यासाठी आपली उपस्थिती सर्वांची त्या दिवशी अत्यंत प्रार्थनीय आहे. सर्वजण आपण या सर्वांना ही पर्वणीचा लाभ होईल, आपल्या माध्यमातून लोकांना लाभ होईल, यासाठी या संमेलनाचं आयोजन केलं. आणि या
आमच्या वेस्ट congres भगिनी सेवा मंडळ संचालित कला वाणिज्य आणि विषय महिला महाविद्यालयात आमचं महाविद्यालय आणि अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद यांचे संयुक्त विद्यमाने 2 फेब्रुवारी रविवार रोजी आमच्या महाविद्यालयामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आम्ही आयोजित केलेला आहे. या मराठी साहित्य परिषदेचा उद्देश आहे आणि तो म्हणजे या ग्रामीण भागामध्ये आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणावरती अशा प्रकारची परिषद आयोजित कधी झालेली नव्हती. ज्या काही परिषदा होतात त्या पुणे आणि mumbai सारख्या शहरामध्ये होतात आणि आपल्याकडचे जे कवी आहेत, जे साहित्यिक आहेत की त्यांना एवढं लांबपर्यंत जाणं शक्य होत नाही. आणि म्हणून या अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय घुमटकर सर यांनी माझ्याशी वार्तालाप करताना बोलले की ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारची जर आपण चळवळ राबवली तर मराठी साहित्याचा विकास होईल, कवींचा विकास होईल आणि ही जी भाषा आहे ही भाषा चांगल्या प्रकारे विकसित होण्यामध्ये मदत होईल, प्रचार प्रसार होईल. आणि त्यासाठीच ही आजची परिषद आमच्या या महाविद्यालयामध्ये आयोजित केलेली आहे. या परिषदेचा अजून एक फायदा असा होऊ शकतो, म्हणजे मी त्यांना म्हटलं होतं की आमच्या विद्यार्थिनींना जर बोलवलं तर खूप चांगलं होईल. ते म्हणले हो सर नक्की बोलवा, कारण विद्यार्थिनींना सुद्धा कळेल की मराठी साहित्य परिषदमध्ये नेमकं काय चालतं, कोणकोणत्या गोष्टींवरती चर्चा चालते. आपल्याला सांगायला आनंद होईल की याच वर्षी आदरणीय पंतप्रधान modi साहेब यांनी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि ज्यासाठी कित्येक वर्षापासून आपण प्रयत्न करत होतो. आपली अभिजात भाषा आहेच मराठी, 3000 वर्षापासूनची ही जुनी भाषा आहे. ही भाषा आपण कोणाकडून सुद्धा उसनवार घेतलेली नाही, अशा प्रकारची आपली भाषा आहे. संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी मांडलेली आहे, तुकाराम महाराजांचे अभंग आहे, अजून अनेक गोष्टी आहेत की त्या याच्यातून आपल्याला लक्षात येतं की मराठी भाषा ही आपली फार जुनी भाषा आहे आणि अभिजात भाषाचा दर्जा मिळाला त्याबद्दल modi साहेबांचे देखील आभार. आणि या भाषेचा अधिकाधिक प्रचार प्रसार व्हावा तेच खरं उद्देश ठेवून आज पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हिंदुत्वाचा जागर या कार्यक्रमासोबत भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 23 जानेवारी रोजी शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त प्रतिमा पूजन माजी आमदार अनिल गोटे यांच्या हस्ते करण्यात आलं. तत्पूर्वी पांढरापोळ गोशाळा येथे शिवसेना जुने dhule विभागाच्या वतीनं गुरांना चारा अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना उपमहानगर प्रमुख शिवाजी शिरसाळे, अण्णा फुलपगारे, विष्णू जावडेकर यांनी केलं होतं. दुपारी 12 वाजता हिंदुत्वाचा जागर या कार्यक्रमाअंतर्गत खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीची महाआरती शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आली. संपूर्ण सप्ताहात अंध अपंग शाळेत भोजन, संमती विद्यालयात खाऊ वाटप, मतिमंद विद्यालय साक्री रोड येथे स्नेहभोजन, शिवसेना आझादनगरच्या वतीनं महिलांसाठी हळदी कुंकू, नेत्ररोग व रक्तगट तपासणी शिबिर, प्रभाग क्रमांक 5 येथे नगरसेविका ज्योत्स्ना पाटील यांच्या वतीनं संपूर्ण प्रभागाची स्वच्छता मोहीम, तसेच माजी महानगर प्रमुख प्रफुल्ल पाटील यांच्या माध्यमातून म्युझिक रोड येथे म्युझिक सिस्टीमचं लोकार्पण, शिवसेना मोगलाई विभागाच्या वतीने मोफत शिवभोजन, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, महिला आघाडीच्या वतीनं आरोग्य शिबिर तसेच हळदी कुंकू कार्यक्रम गल्ली क्रमांक 7 देवपूर जुने dhule शिवसेना मध्यवर्ती कार्यालय तसेच शिवसेना शाखांचं नूतनीकरण व शाखा फलक अनावरण इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या भगवा सप्ताहास शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख माजी आमदार अशोक धात्रक, उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार अनिल गोटे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी महापौर भगवान करंकाळ आदी उपस्थित राहणार आहेत. दिनांक 23 जानेवारी रोजी झालेल्या कार्यक्रमात शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील, नरेंद्र परदेशी, माजी विरोधी पक्षनेता गुलाब माळी, रवींद्र काकड, विजय वाघ, पंकज गोरे, प्रशांत बदाने, भरत मोरे, ललित माळी, संदीप सूर्यवंशी, प्रफुल्ल पाटील, जवाहर पाटील, रामदास कानकाटे, डॉक्टर सोमनाथ चौधरी, विनोद जगताप, निंबा मराठे, शेखर वाघ, अरुण धुमाळ, महिला आघाडीच्या संगीता जोशी, अरुणा मोरे, जयश्री वानखेडे, पुष्पाताई बडगुजर, सुनीता वाघ, ज्योती चौधरी, सोनी सोनार, युवा सेनेचे मनोज जाधव, अण्णा फुलपगारे, विजय छल्लानी, सलीम लंबू, सुनील चौधरी, दिनेश पाटील, कपिल लिंगायत, महादू गवळी, शिवाजी शिरसाळे, हिमांशू परदेशी, मनोज शिंदे, विकास रामदास जगताप शिंगाडे, रामदास कानकाटे, मुन्ना पठाण, विष्णू जावडेकर, संदीप चौधरी, आबा हरळ, पिनू सूर्यवंशी, सागर निकम, पंकज बारसकर, सागर साळवे, अनिल शिरसाट, अमोल ठाकूर, विजय चौधरी, निलेश कारंजेकर, गुलाब धोबी, राजू पाटील, मुकेश भोकरे, सुनील पांडे, योगेश पाटील, आबा कापडे, अक्षय पाटील, युवराज मराठे, शुभम रणधीर, दीपक मोरे, केतन भामरे, सिद्धेन नाशिंकर, वैभव पाटील, हंसराज पाटील, नितीन देशमुख, पवन कुलकर्णी आदी उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज जन्मशताब्दी आहे. त्या बाळासाहेबांशिवाय महाराष्ट्र ही कल्पना होऊ शकत नाही. त्यांनी खऱ्या अर्थाने हिंदूंचा आवाज बुलंद केला आणि हिंदूसाठी संबंध आयुष्यभर त्यांनी कष्ट, आयुष्य त्यांनी कष्ट काढले. रक्ताचं पाणी करून शिवसेना वाढवली. त्यांना.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.